जाऊ दे, तू सुनबाई बघ.
सुनबाई बघतो.
गावची सगळी कामं करणारी बाई, जेवण बिवण व्यवस्थित येणार हव्या, मावरा बिवरा करून घालणारी.
होय होय.
नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ह्या आधी आपण जेव्हा जेव्हा व्लॉग्स बनवायचो, म्हणजे मी जेव्हा जेव्हा व्लॉग्स बनवायचो तेव्हा आपल्या व्लॉग्सचे कंटेंट एवढंच असायचं की काहीतरी प्लेस दाखवायची आहे किंवा काहीतरी सणवार दाखवायचं आहे किंवा काही परंपरा असतील, काही गोष्ट असेल जी माहीत नसेल ती दाखवायची आहे. सो आत्ता आपले 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत आणि बऱ्याच मित्रांनी किंवा मैत्रिणींनी मला असे मेसेज केलेले की तू डेली व्लॉग्स का नाही ट्राय करत, डेली व्लॉग्स केलेस तरी आम्हाला बघायला आवडेल. सो त्या सगळ्यांच्या इच्छेला मान देऊन आज पहिल्यांदा मी डेली व्लॉग्स करणार आहे, ज्यामध्ये फक्त असं काहीच नसणार आहे की मला एक्सप्लोअर करायचं आहे, पण असं काही असेल जे मी बघतोय ते मला तुम्हाला दाखवायचं आहे. सो आजच्या व्लॉगमध्ये आपल्याला जायचं आहे फोंडा घाटाला आणि फोंडा घाटाला एरवी मी रोजच जातो, कारण मला एखादी व्हिडिओ अपलोड करायची असेल तर माझ्या गावात तितकं नेटवर्क नसतं, त्यामुळे मग मला फोंड्याला जाऊन तिथे कंटिन्युअसली 1-1.5 तास बसावं लागतं. सो त्या 1-1.5 तासात मी काय करतो ते तुम्ही बघणार आहात. सो आता जाऊया आपण फोंडा घाटाला आणि तुम्ही पण येताय माझ्यासोबत. व्हाळाचं पाणी शाह वाटलं ना,
तिथं वाढवतो नंतर.
निमर पण लय लागाक लागला.
जाम.
जाम नाही, लय.
मॉप.
अरे लय.
मॉप मॉप.
महेश पाडावे खिशात हात घालून काहीतरी राबतात. हे काय खिशात? मग हात किती आहे खिशात? हा हा, पाडाव्यांची घरा. आता जरा बरी बरी घरा होतात, पहिली मातीचीच असायची. या समोरात असा.
घे आजी. हो ग. अजून नाही.
काय केलं?
कालन भात भाजी काय वया.
कुर्लेचा कालन.
नाही बाबा, कुठे आता बंद करूया.
हा हा,
कुर्ल्याचा कालन करीत नाही.
आता पाडावे गुजरातवरून स्पेशली गणपतीसाठी मागवलेले आम्ही आणि हे गणपती बुडवण्यात खूप एक्सपर्ट आहेत. काय बोलता योगेश साहेब, कसा वाटता गावात येऊन?
मस्त.
काय हो चरवलास ढोरा? ही काकांची आमच्या ढोरा आहेत. किती आहेत? 6 आहेत. चला, एवढ्या उन्हातान्हातून पण हे काका दररोज ढोरांका न चुकता घेऊन जातात रानात आणि तेवढ्याच वेळात त्यांका घेऊन येतात. आणि ढोरा पण लबाड असतात, पोटा काढल्याशिवाय येत नाही परत. पोटा काढल्याने म्हणजे पोट भरून चरल्याशिवाय येत नाही परत.
सगळ्यांना माहीतच असेल, हे आमचं पावणादेवीचं मंदिर आहे. आता गणपतीचा जो फर्स्ट डेचा ब्लॉग होता त्यात पण तुम्ही बघितला असेल. आणि ही आली टमटम. होय होय, पहिला जुना रस्ता आमचा ह्या बाजूने होता, पण आता नवीन रस्ता बनवल्यामुळे मग सगळ्यांनी इथून टर्न मारायला सुरुवात केली. आणि ही मोठी चढण लागते इथे. आणि ह्योच रस्तो पाठीमागसून जाता कनेडी, कणकवली, दिगवळे गावात. आणि हैसून पुढे जाता फोंडा, त्यानंतर राधानगरी राईटला आणि लेफ्ट साईडला घुसलास तर मग कणकवली, वैभववाडी असे फाटे फुटतात त्या रस्त्यात. पावसात ह्या एक बरा असता, सगळीकडे हिरवळ असता. आणि हे आमच्या कालिका मातेचं मंदिर आहे. मंदिर पण खूप छान बांधले नाही. जत्रा असता काय रे साईड?
हा,
जत्रा वगैरे असतात आहे?
जत्रा नाही, त्यांचे सगळे सण असतात ते साजरे करतात बाकीचे.
हा हा, म्हणजे कुलदैवत हा हा.
नवरत्न वगैरे.
फायनली आपण फोंड्यात दिला. काही पकड. हयसून जो राईटला रस्तो गेलो तो गेलो राधानगरी. आणि ह्यो मी जो बोलले लेफ्टला फोंडा आणि मग थंय कणकवली वगैरे. नदीचा पाणी शाप वाटत दिला. आता गणपतीच्या 2 दिवस अगोदरपासून जो पाऊस गेलो तो पाऊस इलोच नाही आकडे, आणि त्यामुळे जरा आता शेती पण धोक्यात आहे. आरती चालू आहे. फोंडाघाट बाजारपेठेत रहदारी नेहमीच चालू असतात. सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत इथे. काय नाही असं नाही आकडे. यो हैना रस्तो गेलो तो घोणसरी बोळात. हा थंयसून खंय गेलो ना नाही माहित. काहीच बाजारपेठ नाही आणि मोठी करू होती.
आणि आता गणपती गेले आणि चाकरमानी पण गेले म्हणून फोंड्यात गर्दी लय कमी आहे. आता गणपतीच्या दिवसात हय गाडी भुतूर घालणार पण कठीण होता. आणि आता आमका भेटली आहे साहिलची बहीण. साहिलच्या बहिणीक बस चुकली हा, तिका आजी सोडून येऊचा परत गावात. खंय थांबली रे?
स्टँड.
या सगळ्यांच्या माहितीतला फोंडा घाट बस डेपो. नमस्कार हो, काय म्हणतास?
नमस्कार.
आता आपण आलोय ब्रिजेश साहेबांच्या दुकानात. ब्रिजेश आमच्या फोंड्यातला खूप फेमस स्वीटवाला आहे. त्याचं हे स्वीटचं दुकान आहे.
काय दुसरं कामच नाही करे. अरे
ब्रिजेश आजी आले आहेत. काय वया त्यांका विचार ना, असो काय बसान रावतास
नाही, आत्ताच बसलो 10 मिनिटात.
असंच करता ना आजी हो नेहमी?
हे पाव कसे आहे?
हे घ्या 20 रुपये. हे घ्या, हे 10 देते घ्या.
दावले ना द्या.
हा घ्या. काय पण तुम्हाला बोलले रे ठेवच्या.
ए ए बाबा तू ठेव ते, हात लावू नको.
एकाच वायफाय चालू केलं झालं नाही ना
हा अरे व्हिडिओ अपलोड होता रे.
आज आज होईल तरी आता.
आजी खयचो गाव?
सांगा.
फोंडाच.
घरकुलाक जाऊचा रासमान.
हरकुळाक कोणाकडे? रासमांकडे?
बुद्धवाडी.
हा बौद्धवाडी.
बौद्धवाडी.
आम्ही वरती टेमवाडी मोहोळ.
हा हा.
आम्ही रासम.
आव्हान सोनार एकच गाव.
टेमवाडी तुमच्याकडे ती.
अरे ए ए
मुरारी आबांची
अरे
हा.
माई माई.
सुंदरामाई. अरे मोडा सागवान, मोडा सागवान किती चोरले तुम्ही?
तर हे आहेत ब्रिजेश साहेब. ए ब्रिजा ऐक ना, तो आणि किती लपवता?
मोडा साबण किती वाटता सागवान? सागवान खरा सांग मला.
ए ब्रिजा, आडनाव काय तुझा?
आडनाव नाही.
किती वर्ष झाली आज फोंड्यात दुकान चालवता तू?
15 वर्ष.
किती?
माकाच 15 वर्ष झालं.
तुका 15 वर्ष झाली फोंड्यात दुकान चालवून. आणि दुकान किती जुना तुमचा?
45.
तर जर कोण फोंडा घाटात ट्रॅव्हल करत असेल आणि हे दुकान लागलं तर इथे तुम्ही काही घ्या, तुम्हाला प्रत्येक अमाऊंटवर 20% ऑफ भेटेल. जर तुम्ही माझं नाव सांगितलं की अनिकेतची व्हिडिओ बघून आम्ही तुझ्या दुकानात आलो आहे, तर जी पण अमाऊंट होईल, मग 1000 रुपये झाली तर त्यावर 20% ऑफ होईल तुम्हाला. आणि 1000 चालेल ना?
चालेल,
आणि हा स्वतःच्या तोंडाने चालेल बोललाय, त्यामुळे काय बिंदास घाबरू नका.
फोन करतोय मी.
फोंड्यात रेंज फुल असते, व्हिडिओ ऑन करायची आणि ह्याला दाखवायची.
मुंबईचे नको.
आज नाही मुंबईची नको, गावची होई कामं विमं करणार.
मग त्याच्यात काय समजतं रे?
याच्यात पाऊस लागतो की नाही कळता.
हा.
अनुमान चेक करताय हो पावसाचा. त्या जाऊ दे, तू सुनबाई बघ.
सुनबाई.
गावची सगळी कामं करणारी बाई, जेवण बिवण व्यवस्थित येणार वया, मावरा बिवरा करून घालणारी, तोंड वाईट करणारी नको.
होय होय. नको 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 खराचा.
हा हा नाही नाही, भट्ट्या बिट्ट्या नको, ते ते तुमच्याकडे घेऊन जावा, ते
भट्टी लावणारी होया काजीची भट्टी लावणारी ते नको ना.
हो.
भट्ट्या बिट्ट्या लावणारे हो. काय सांगता बा?
लय भारी बोलता तो.
तुका ह्या असला बोलताना काय वाटणार पण नाही ना ब्रिजा? शी.
बघ्या रे बघ्या, दिसता काय ना सगळे का?
हा ह्या बघ,
होय रे होय, सगळं सगळं दिसता.
मी दिसलंय बाबा, होय ना?
होय होय.
तू पण दिसलास, तुझी भाजी पण दिसताली. ही आमची आत्या आहे, भाजी विकते ही फोंडा घाटात. हा तिच्या भाजीचा स्टँड आहे. हॉटेल हनुमानच्या समोर माझी आत्या भाजी घेऊन बसते. कधी कोण आलात तर सांगा, आपल्याला भाजीमध्ये पण ही ऑफर देईल, भाजीमध्ये पण 20% ऑफ देईल. <laughs> नको रे, नको. हे आमची आई आणि हा मोठा भाऊ कुठेतरी गेलेले, ते पण आम्हाला फोंड्यात भेटलेत. आणि फायनली बऱ्याच दिवसांनी पावसाचं आगमन झालंय. फायनली हळूहळू पाऊस आलाय, सगळे लपले आहेत आणि खूप मजा येते. दमलेला आणि फुलपाखरू. सो बघू आता पुढचा प्रवास काय बोलतोय आणि किती वेळात आपल्याला घरी जायला भेटते. अजून काय व्हिडिओ अपलोड नाही झाले. खूप छान वाटतं जेव्हा आपल्या व्हिडिओ कोणतरी इतक्या मन लावून बघतो. आणि खूप कमी लोकांना अजून माहिती आहे की Goshta Kokanatli म्हणून एक चॅनल आहे किंवा कोकणात कोणतरी काम करतोय, आणि बऱ्याचशा लोकांपर्यंत अजून हा चॅनल पोचलाच नाही. सो सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे की जमेल तितकं व्हॉट्सअप आणि FBवर आपल्या लिंक शेअर करायला विसरू नका, जेणेकरून अशा मालवण्यांपर्यंत आपला चॅनल पोहोचेल आणि त्यांचंसुद्धा तुमच्यासोबत विरंगुळा होईल. आणि सो फायनली सगळ्या गोष्टी झाल्या, पण व्हिडिओ काय अपलोड झाला नाही. खूप भूक लागलेली, मग जरा काहीतरी खाऊन घेतलं. आणि बघू शकता पाऊस फुल ऑन व्यवस्थित भरला एकदम. आणि आता घरी जायची वेळ झाली. आज काय व्हिडिओ अपलोड होणार नाही असं वाटतंय. सो कसा वाटला आजचा पहिला डेली ब्लॉग? आत्तापर्यंतचा आपला पहिला डेली ब्लॉग आहे. I hope तुम्हाला आवडला असेल, चेहरा नीट असेल, काय तोंडाला लागलेलं नसेल. नक्की कमेंट करून कळवा कसं वाटलं आणि असेच सपोर्ट करा. आणि आता सांगायला नको की लाईक करायला लागेल, शेअर करायला लागेल, कमेंट करायला लागेल. So bye bye.